आर्यनची गाडी काय महाकाल. अजून 15 मिनिटं आल्यात. बाई, ऊन एवढं वाईट लागतंय राव. गाडी पार द्या लावली कडला आणि घाट पुढे पार.
सर्वजण मित्रमंडळी आला, सर्वांचं स्वागत. त्यांच्या
लाईट लाव ना, इन्व्हर्टर आहे ना चालू. हे लागतेत ना. इथं दुकान आहे देवगावातलं, सगळं जुनं आहे, चांगली पाहिजे ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास वाजले आहेत 3:30. काल मी गेलतो आऊपे घाटला एकटा सोलो राईड, आणि तेव्हा एवढं दमलो राव. येताना लय वेळ लागला मला. येताना मी ना राजू जेवाय पण थांबलो होतो. घरी येता येता वेळ झाला, लय दमलो होतो. मग डायरेक्ट आता 3:30 वाजता ब्लॉग चालू केला. अरे त्याच्या सोबत आहे आपण, चाललो आता घाटात. इथे चरुलीला घाट भरवलेलं आहे, पाहुण्यांची बारी आहे का. मग तेच दादा आम्ही दोघं चाललोय. आर्यनची गाडी काय महाकाल. किती वाजले? 4 4 5 4 वाजून 15 मिनिटं आल्यात. बाई, ऊन एवढं वाईट लागतंय राव. गाडी पार द्या लावली कडला आणि घाट पुढे पार. मी पहिल्यांदा जवळेकरांचा मन्या बघितला असेल ना तर येच घाटात बघितला होता. ओ या साईडला मारला होता. आज लय बैल आलेली. अरे कसे आहे बैलप्रेमी, लय बैल आहे. हा घाट लय मोठा आहे बरोबर ना. नियोजन भारी करते तिथे सगळी घाटात. लय आहे. आपला किती नंबर आहे? 3-4 गाड. जवळेकरांचं पण आहे ना टॉपवाला, जवळेकरचं पण आहे. जवळेकरचे बघून जाऊ गाड. मग ऊन लय रे, सावलीच नाही ते या साईडला.
सर्वजण मित्रमंडळी आला, सर्वांचं स्वागत. त्यांच्या बैलगाडा झोपायचा आहे झोपणारे लोकनेते सरपंच मारुती.
सरपंच सहकारी मित्र रविभाऊ कुराळे, रविभाऊ कुराळे यांच्या पाठीमागे
लोखंडे सरपंच जुगलबंदी सज्ज.
गोऱ्याला आम्ही बघायला आलतो ना, त्याची बारी झाली. आता चाललोय घरी. तरी ते जायचे बाहेर घरी. गाई आजारी म्हणल्या, 5च्या आत जायला लागतंय. आता 4:30 वाजलेत, ऑलमोस्ट 5 वाजायला आलेलेच. मग घरी चाललोय आम्ही. जवळ घरची वारी होती राव, शेवटपर्यंत थांबलो असतो. हा, आता फायनल पण होईन 5, 5:30, अर्धा तास फायनल चालू होईल मग आता 6 वाजेपर्यंत. बाई, ऊन लय लागतं रे. आणि तू आता एवढं ऊन लागतं, दुपारी किती ऊन लागतं? हा, दुपारी चांगला <laughs> करपून निघली असतील सगळी. हे 5 वाजले, झोपायला यायला लागली ती. इथे एक हॉटेल आहे, म्हणलं कॉफी घेऊन जाऊ. <laughs> कॉफी घेतलीत, कॉफी पिऊन जाऊ मग आपण. अजून मला तर आहे ना बाबतीत थांबले पण म्हणतात माहीत बरेच थांबले राहिलेले माहीत. 3:30 वाजले, आता 5 वाजले, अर्धा दिवस तर गेला असत. काल लय जमलं वाईट राव, मग पाय दुखायला लागली होती फार. मेडिकलमध्ये गेलो आणि गोळी घेतली एक, आणि तो स्प्रे घेतला डायरेक्ट पायाला मारायचा, का बरं वाटलं मला.
I make this motherfucker bang. Culi suelta, media loca. Baila choca. I make this motherfucker bang. Rebel y grites, gangale. Bandidos en la noche, yo que.
का 6:30 वाजले रे. लाईट लाव ना, इन्व्हर्टर आहे ना आपलं चालू. हे लागतेत ना, नशीब एवढं तरी चालू आहे लाईट. चहा करा एक, चहा घेऊ. इथली चालू ते ना एक, एक चालते ना, काळा कर ना, एक चालतेत ना.
2,000 years later.
7:30 वाजले आत्ता, अजून लाईट नाही आलेली. गावात जायचंय आपल्याला, घरच्यांना आणायचे भजी. दादा म्हणला भजीच खाणार आज. सकाळ धरून लाईट म्हणजे दुपारी गेलेली लाईट वाटतं, दुपारी लाईट गेली, अजून लाईट नाही आली. कॅमेरा पण लय घाटी याचा हवा, आणि ते पण रात्रीचा. आज आहे ना शनिवार आहे, आणि उद्या माझा प्लॅन आहे एका ठिकाणी जायचा, ते जास्त गर्दी नसते ते. आणि ते युजली काय असते, शनिवार रविवार जास्त गर्दी असते. गावात ह्या साईडला लाईट आहे राव, आमच्या इथं लाईट नाही आहे. एक डीपी गेली असेल फ्यूजची वाटतं. नेमकं माझा काही इन्व्हर्टर घरी, त्याने मोबाईल तरी चार्ज केला मी. मोबाईल आणि माझा ना मॅकबुक चार्जिंग लावलेला आहे. आता मला एडिटिंगला करावं लागेल. थंबनेल तर माझं अजून राहिले 7-8 जवळपास. हा, उद्या आपल्याला ते ट्रिपला, उद्या ट्रिप बघू. 2 जागा आहे तिथं जास्त गर्दी नसते ते.
तर मला पार्सल घेतलं भजी. तिथं दुकान आहे देवगावातलं, सगळं जुनं आहे, चांगली भजी ते. आता ही गाडी खोलायची लय अवघड आहे बाबा. सामान असलं ना हातात असं ते ओपन लवकर होत. नेमकं माझा तो हे आहे ना, हा रिमोट खराब झालेला आहे, चार्जिंग संपली वाटतं. आणि आयफोनचा या 15चा एवढा प्रॉब्लेम आहे ना, चला असं दिसले ना पुढं ते ऑटो फ्लॅश बंदच करते तरी पण. एवढं पोत्यावरच आहे. 13 बिटीनला असा नव्हता इश्यू. माझ्याकडे 13 होता जवळपास, मी त्याला 2 वर्ष वापरला, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आला. याला 15ला एकच वर्ष आत लय वेळा लय ग्लिच आली याला. काय एवढं लाईट नव्हती. मग आम्ही मॅकबुक पण आहे ना, इन्व्हर्टरवर चार्जिंग लावला होता, इन्व्हर्टरची लाईट होती इथं. म्हणलं आपल्याला पिक्चर बघायचा होता रात्री, म्हणून लावली तुम्ही, नाही तो बॅटरी ना नेमकी याची पण कमी झाली होती. आता जवळपास 9 वाजले. आज जरा लवकर जेवत आहे, कारण की सकाळी काही खाल्लंच नव्हतं. घाटात गेलो डायरेक्ट आणि घाटात फक्त तो एक वडापाव खाल्ला होता, त्याला भूक लागली. आजचा ब्लॉग आपण इथं एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.